आणि मुल्ला साहेबांनी मला नियुक्त केल्याबद्दल लोकांना इन्फॉर्म करायचं होतं. आमच्याबरोबर संस्थेला पुढे घेऊन जायचं आहे, संस्थेत जे काही लेकुनाज आहे त्याला पूर्ण करायचं आहे. आणि मी स्वतः माझ्या खिशातून या संस्थेला देणगी देणार आहे. दुसरा, रफिक जकरियांच्या साहेबांच्या नावाने आम्ही स्कॉलरशिप करतो पन्नास लाखाची आणि फातेमा जकरियांच्या नावाने अन्नदानाची आम्ही सोमवारपासून एम जी एम समोर काम करणार आहे. आणखी काही संस्थेला तुम्ही हे आपण मदत करा की आपली संस्था वाढली पाहिजे. आणि हे सर्व धर्मसभा सर्व धर्मासाठी ही संस्था आहे. साहेबांनी प्रत्येक आमच्या रफिक जाकर साहेबांनी आमच्या संस्थेमध्ये वसंत वसंत हाऊसवाल्यांना ठेवलं होतं, किती लोकांना ठेवलं होतं. आम्ही ती प्रथा पुढे घेऊन जाणार.
सर, आपल्या संस्थेमध्ये खूप मोठे वादविवाद चालू आहेत.
ते मी सर्व रिझॉल्व्ह करणार आहे. फक्त मला तुम्ही दोन वर्ष बघा, तुम्ही माझ्याबरोबर राहा, तुम्हाला कळेल की दोन वर्षात काही प्रॉब्लेम असणार नाही.
कर्मचाऱ्यांचे मोठे विवाद आहेत.
सर्व मी मी त्यांना प्रत्यक्षात बसून सर्व सॉल्व्ह करणार आहे. दोन वर्ष द्या, काही प्रॉब्लेम येणार नाही. आमच्याबरोबर पूर्ण संस्था आहे आमच्या.
आपले जे मागे ट्रस्टी आहेत ते सगळे तुमच्याबरोबर आहेत सदस्य.
हा, सर्व आम्ही कोणाला काढलंच नाही. आता मी त्यांना अप्रूव्ह करून पी टी आय अंडर घ्या. आम्ही पूर्ण हे एकदम मिटिंग झाली ना, आम्ही बसू आणि कसं मंजूर करून घेऊ शकतो ते बघू.
तर अध्यक्षपदाची सूत्र कधी हाती घेणार आहात?
उद्यापासून, आजपासूनच घेतली मी. आता मी जाणार आहे ऑफिसला.
धन्यवाद. आपलं नाव?
डॉक्टर राव पठाण.